नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये जर आपल्याला काळा कुत्रा दिसला तर कोणते संकेत मिळतात किंवा त्याचा अर्थ काय होता. मित्रांनो, नैसर्गिक अनेक घटना असतात, अनेक संकेत असतात, ते आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून मिळत असतात. आणि आपण जे काही गोष्टी बोलत असतो किंवा आपण आजूबाजूच्या बाजूला ज्या घटना घडत असतात किंवा आपण विचार करतो तशा गोष्टी आपल्याला प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. अनेक वेळा अनेक लोकांना स्वप्न पडतात, काहींना पडत नाही, तर काहींना दुसऱ्या दिवशीची स्वप्न आठवत पण नाहीत. सगळ्याच स्वप्नांना अर्थ नसतो मित्रांनो, लक्षात घ्या, पण तरी काही स्वप्नांचा अर्थ आपल्याला लावता येतो. आणि स्वप्नांना काही अर्थ नसलाही तरी त्याच्यामुळं आपली मानसिकता, आपला स्वभाव आणि आपण कसे आहोत, आपलं स्टेटस काय हे मात्र नक्की कळतं मित्रांनो. त्यामुळे स्वप्न हे मानवाला लाभलेलं फार मोठं वरदान आहे. आणि अशा प्रकारे आपण जर विचार केला किंवा जे नैसर्गिक गोष्टी म्हणजे आगामी ज्या घडणाऱ्या जे पूर्वीचे ऋषीमुनी ते अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे निसर्ग संकेत जे रीड करायचे, वाचायचे आणि मग ते आपल्याला सांगायचे आणि आपल्याला वाटायचं अरे यांना कसं प्रेडिक्ट करता येतं. तसंच जर आपल्याला समजा स्वप्नामध्ये एखादा काळा कुत्रा दिसला एखादा, तर त्याचा काय संकेत होतात मित्रांनो. मित्रांनो, कुत्रा हे एकदम प्रामाणिकतेचं लक्षण आहे. त्यामुळे साधी सरळ गोष्ट आहे, तुम्हाला जर कुत्रा स्वप्नामध्ये दिसला तर एखादा जुना मित्र किंवा त्याचा फोन येईल किंवा एखादा जुना मित्र तुम्हाला भेटेल किंवा प्रामाणिक मित्र भेटेल किंवा एखाद्या चांगल्या माणसाची तुमची मैत्री होईल असा त्याचा अर्थ होतो. काळा कुत्रा जेव्हा स्वप्नात दिसणं याचा अर्थ असा आहे की ज्याच्याशी कोणाची तुम्ही मैत्री कराल किंवा जर कोणाच्या एखाद्या मित्राकडे जर तुमचं काही देणं घेणं असेल तर ते तुमचं वसूल होईल, लक्षात घ्या. किंवा तुम्हाला सांगतो की जे एखादा विश्वासू मित्र असेल, पूर्वी फार दिवसापासून तुम्हाला भेटला नसेल किंवा लहानपणीचा मित्र असेल, तो नक्की तुम्हाला भेटेल असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. आपल्या आयुष्यामध्ये जर काय एखाद्या चांगल्या व्यक्तीचा किंवा एखाद्या प्रामाणिक व्यक्तीचा जर कोणी आपली मैत्री घडली किंवा आपला त्याचा संपर्क वाढला असेल तर अशा वेळेला सुद्धा आपल्याला काळा कुत्रा वगैरे स्वप्नात दिसणं असा याचा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. वेगवेगळ्या प्रकारचं असतं, मग छोटा कुत्रा दिसणं किंवा मोठा कुत्रा दिसणं वगैरे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुत्रा हा अतिशय इमानदार प्राणी आहे. त्यामुळे जेव्हा कुत्र्याचं स्वप्न पडतं म्हणजे आपली मानसिक स्थिती लक्षात घ्या अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये असते. आणि मानसिक स्थिती चांगली असणं म्हणजे काय का आपल्याला भरभक्कम पाठिंबा असणे, घरातनं असणं, मित्रपरिवाराकडनं आपल्याला पाठिंबा असणं आणि आपला कॉन्फिडन्स लेवल तेव्हा वाढलेली असते ना मित्रांनो, अशा वेळेला आपल्याला अशा प्रकार पडतात. त्यामुळे मित्रांनो, कुत्रा स्वप्नात दिसणं हे चांगल्या मैत्रीचे किंवा चांगल्या गोष्टीचे जसे संकेत असतात मित्रांनो. तसाच काळा कुत्रा स्वप्नात दिसणं म्हणजे तुमच्या काही एखादी इच्छा असेल ती पूर्ण होणं, तुमच्या मनात बऱ्याच दिवसापासून एखादी गोष्ट राहून गेली असेल, ती घडत नसेल तर तुम्हाला ज्या दिवशी काळा कुत्रा दिसेल मित्रांनो त्या दिवशी ती नक्की घडेल. त्या अडचणी असतात, संकटं असतात, त्या दूर होण्याची सुद्धा ही गोष्ट आहेत, लक्षात घ्या. आणि असे कुत्रा स्वप्नात येणं हे कॉमन स्वप्न आहे, अनेकांना ते पडत असतं, लक्षात घ्या. तुम्हालाही जर असं काही स्वप्न पडलं असेल आणि त्यातल्या त्यात जर काळा कुत्रा तुमच्या स्वप्नात आला असेल मित्रांनो, नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल, चांगला मित्र तुम्हाला मिळेल, घरात सुख समृद्धी लाभेल आणि प्रामाणिक जे मित्र आहेत लक्षात घ्या त्यांच्या संगतीमुळं तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल, लक्षात घ्या. त्यामुळे जर हा काळ्या कुत्र्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.